नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला म्हणजे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्जमाफी संदर्भातलं एक महत्वाचं आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर कोणकोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात? कर्जमाफीचा आंदोलनाचा वणवा भडकलेला आहे, परंतु या आंदोलनाच्या वणव्यामुळे सरकार आता सकारात्मक झालेला आहे. आता एक समिती गठीत झालेली आहे. आता या समितीच्या माध्यमातून कोणकोणती कामं शेतकऱ्यांची होणार, कर्जमाफी संदर्भात कोणता निर्णय येणार, या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कर्जमाफीचा लढा आपल्याला अत्यंत प्रदीर्घपणे मोठ्या ताकदीने लढता येईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कर्जमाफी संदर्भात सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं. शेतकऱ्यांना वाटत होतं की अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची तरतूद होईल, कर्जमाफी आम्हाला मिळेल. परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात कोणती तरतूद झाली नाही, कोणती भूमिका सरकारने कर्जमाफी संदर्भात घेतली नाही, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये चिडला. त्यानंतर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केली आणि कर्जमाफी संदर्भात आपण जर पाहिलं तर अजित पवार यांनी सांगितले की 31 तारखेच्या कर्ज भरा, परंतु शेतकऱ्यांकडे पैसे नाही, आता शेतकरी कर्ज तरी भरणार तरी कुठून? सगळ्यात महत्वाचा विषय आता बीजेपीचे आमदार म्हणजे सत्ता पक्षातले आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची भूमिका त्यांच्या माध्यमातून प्रखरपणे मांडली. त्यामुळे कर्जमाफी संदर्भातली समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली कर्जमाफीचा जे काही डेटा आहे ते गोळा करण्याचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे ही समिती आता कर्जमाफीचे पुढच्या एका महिन्यामध्ये ही माहिती गोळा करणार आणि कर्जमाफीचा हा निर्णय देणार आणि नंतर त्यावरती निर्णय सरकार घेणार, अशा संदर्भातला एक नवीन अपडेट आहे. आणि आपण जर पाहिलं तर 21 मार्च 2025 रोजी कर्जमाफीची समिती गठीत झालेली आहे आणि आता या समितीच्या माध्यमातून या जे काही डाटा गोळा होईल, या डाटा गोळा झाल्यावर कर्जमाफीचा जे काही समितीच्या माध्यमातून निर्णय घेण्यात येईल आणि नंतर यावर निर्णय सरकार घेणार आणि नंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, अशी सध्या बातमी सध्या व्हायरल होत आहे. आपण जर पाहिलं तर हे सत्य सुद्धा आहे. आता सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या माध्यमातून आता ही माहिती गोळा करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे आणि 21 मार्च पासून ही समिती गठीत झालेली आहे आणि 21 एप्रिल पर्यंत ते अभ्यास करणार आहेत कर्जमाफीच्या सगळ्या डाटा गोळा करण्यावरती आणि 21 एप्रिल किंवा 22 एप्रिलला ते निर्णय देणार आहेत आणि 22 एप्रिलला निर्णय दिल्यावर 23-24 एप्रिलला सरकार निर्णय घेते का कर्जमाफी संदर्भात हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु जे काय ते सोशल मीडियावरती कर्जमाफीचा शब्द पाळणार असं वगैरे फिरते, त्यामध्ये जर आपण जर बोलायला गेलं, जर त्या बातमीमध्ये तथ्य जर असेल किंवा आहे, कारण की ते अजित पवारांच्याही माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी माहिती दिली की कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचे काम सुरू आहे, त्यामुळे ते डाटा गोळा झाल्यावरच आम्ही निर्णय देऊ. परंतु मला असं वाटतं की हा जे काय आहे हा फक्त जुमला आहे. हे काय सरकार कर्जमाफी शेतकऱ्यांना इतक्या लवकर सहजासहजी देणार नाही, परंतु 5% शेतकऱ्यांनी लढा दिला तरी पण सरकारला समिती गठीत करून समिती गठीत करावी लागली. त्यामुळे जर 20 ते 25% शेतकऱ्यांनी जर एकत्र झालं तर त्यासाठी कर्जमाफीचा निर्णय लागू शकतो आणि सगळ्या शेतकऱ्यांनी जर रस्त्यावर उतरलं तर हा निर्णय लागू शकतो असं मला वाटते. परंतु मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर 2019 ते 2024 या कालखंडामध्ये भरपूर शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत, कारण की त्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलेलं आहे. आता येणाऱ्या खरीप हंगाम 2025 साठी येणाऱ्या हंगामासाठी त्यांना कर्ज पाहिजे. कर्ज कशासाठी पाहिजे? त्यांना शेतीच्या कामासाठी कर्ज पाहिजे, पीक कर्ज पाहिजे. परंतु ते शेतकरी पीक कर्ज घेऊ शकत नाही, कारण की त्यांचं जुनं कर्ज थकीत पडलेलं आहे आणि ते थकीत पडलेलं कर्ज आता शेतकऱ्यांना सरकारकडून अपेक्षा आहे की सरकारने कर्जमाफी करावी, कारण की सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना वचन दिलं होतं आणि हे वचन दिल्यामुळे शेतकऱ्यांनी मतदान या सरकारला दिलं. कारण की शेतकऱ्यांना वाटतं आपण जर या सरकारला मतदान दिलं तर हे सरकार आपली कर्जमाफी करेल, परंतु शेतकऱ्यांची दिशाभूल झालेली आहे. या सरकारवर गुन्हा दाखल करावा, जसं की ज्ञानेश्वर खरात पाटलांनी सरकारवर 420चा गुन्हा दाखल केलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन. या विविध शेतकरी संघटनेचे पदाधिकारी नेते सुद्धा सरकारच्या विरोधामध्ये आहेत. कर्जमाफी संदर्भातली आक्रमक भूमिका शेतकरी नेते आणि शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा कर्जमाफीच्या प्रश्नावरती लढावं लागेल. लढल्याशिवाय आपल्याला काय कर्जमाफी मिळणार नाही हे मात्र स्पष्ट आहे, कारण की या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिला होता, परंतु हे जे काय होत आहे फक्त निवडणुकीसाठी जुमला या सरकारचा होता असं आपल्याला सध्या तरी सरकारच्या वागण्यावरून दिसतंय. कारण की मागं हिवाळी अधिवेशन गेलं, हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय होईल असं वाटत होतं, परंतु आपल्याला तर माहितच आहे की हिवाळी अधिवेशनामध्ये असे कोणतेही कर्जमाफीचे निर्णय होत नसतात, त्याला अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट पाहावी लागते. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशन आलं, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणताही हा कर्जमाफीचा निर्णय झाला नाही. परंतु त्याच नंतर आपण जर पाहायला गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून ते बोलत आहेत की 2 दिवसात कर्ज भरा. मग आता तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये वचनच आम्हाला का दिलं होतं की कर्ज भरा कर्ज भरा, आमच्याकडे पैसे नाही आहेत. आता जोपर्यंत ही कर्जमाफीची समिती गठीत झालेलीच आहे, परंतु जोपर्यंत या समितीच्या माध्यमातून कर्जमाफीचा ठोस निर्णय येत नाही आणि तो निर्णय येईपर्यंत आपणही कर्ज भरायचं नाही. जर बँकेचा एखादा अधिकारी किंवा बँकेचा एखादा कर्मचारी आपल्याला जर नोटिसा पाठवत असेल किंवा कर्ज भरा वसुलीसाठी तुमच्याकडे जर येत असेल तर तुम्हाला त्यांना स्पष्टपणे सांगायचं, आमच्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या धास्तीने सरकारने कर्जमाफीची समिती गठीत केलेली आहे आणि समिती अभ्यास करणार आहे आणि समितीचा निर्णय आल्यावरच आम्ही कर्ज भरू असं तुम्ही स्पष्टपणे बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगायचं आहे. कुठल्याही पद्धतीचं दडपण कर्जमाफी संदर्भात सरकारने शेतकऱ्यांवर आणू नये हीच एक माफक अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा हीच एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण कर्जमाफी संदर्भात वेळोवेळी लढा लढण्याचा प्रयत्न करत आहोत. विविध शेतकरी नेत्यांना फोन करून त्यांच्या कर्जमाफीच्या भूमिका स्पष्ट करत आहोत. शेतकऱ्यांच्या बाजूने आपण सगळ्या भूमिका स्पष्ट करत आहोत आणि इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपलं चॅनल कटिबद्ध राहील आणि आपण वेळोवेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करू, व्हिडिओच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.